विचार करा, साधारण एक दोन अडीच वर्षांची मुलगी जी आज खेळतीये, बोबडं बोबडं बोलतीये, घरभर धिंगाणा घालतीये, अचानक त्या छोट्याशा मुलीला दुसऱ्याच दिवशी एक संपूर्ण देश देवाप्रमाणे पूजतो. हा देश आहे नेपाळ, भारत आणि चीनच्या मधला देश, जो तसा तर छोटासा आहे पण या देशाशी संबंधित अनेक रहस्य आहेत. शिवाय जगातील सर्वात उंच पर्वत माउंट एव्हरेस्ट नेपाळमध्ये, गौतम बुद्धांचा जन्मही इथेच झालाय. नेपाळची राजधानी असणाऱ्या काठमांडूमध्ये तीन हजार पेक्षा जास्त मंदिर आहेत. दरम्यान नेपाळ हा बहुधार्मिक आणि बहुभाषिक देश आहे. इथे जवळपास एकशे पंचवीसहून अधिक जाती आणि एकशे तेवीसहून अधिक भाषा बोलल्या जातात. थोडक्यात भारत आणि नेपाळमध्ये अनेक गोष्टी समान दिसून येतात, पण एक अशी गोष्ट आहे जी नेपाळला भारतापेक्षा वेगळं ठरवते, ती म्हणजे Living Goddess Of Nepal, अर्थात नेपाळची कुमारी देवी. ही देवी म्हणजे कोणी मूर्ती नाही तर एक जिवंत कुमारी मुलगी असते. हल्लीच अडीच वर्षांच्या Arya Tara Shakya या चिमुकल्या मुलीची नेपाळची कुमारी देवी म्हणून निवड करण्यात आली. पण ही प्रथा नेमकी कधीपासून सुरू झाली, ही कुमारी निवडली कशी जाते आणि तिच्याशी संबंधित सगळ्या गोष्टी जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर या प्रथेची सुरुवात झाली एका राजामुळे. याची गोष्ट अशी आहे की सतराव्या शतकात नेपाळमध्ये Jay Prakash Malla नावाचा राजा होऊन गेला. असं म्हणतात की हा राजा आणि देवी तलेजू, जी की दुर्गा मातेचं प्रतीक मानली जाते, हे दोघे रोज रात्री महालात त्रिपाशा म्हणजेच डायस खेळायचे. देवी तलेजू रोज रात्री महालात येऊन राजासोबत हा खेळ खेळायची, पण तिची एक अट होती की राजाने या खेळाबद्दल किंवा त्यांच्या रोज रात्री भेटण्याबद्दल कोणाला काही सांगता कामा नये, कारण ती एक देवी होती आणि जर लोकांना याबद्दल कळलं असतं तर त्यावर खूप चर्चा झाली असती. अगदी त्या राजाच्या राणीला सुद्धा याबद्दल काही माहिती नव्हती. पण राजा दररोज रात्री कुठेतरी एकटाच जातो हे पाहून एक दिवशी ती राणी त्याचा पाठलाग करत तिथपर्यंत गेली. तिथे देवीला पाहून राणीला धक्काच बसला, पण देवीची अट यामुळे मोडली गेली होती. त्यामुळे देवी रागावली आणि तिथून गायब झाली. यानंतर राजासह देवीने त्रिपाशा खेळणं थांबवलं. राजाने देवीला प्रसन्न करण्यासाठी खूप पूजा अर्चा केली. मग देवीने राजाला सांगितलं की मी तुला माझ्या खऱ्या स्वरूपात भेटणार नाही, पण हो, निवारी समुदायातील एका मुलीच्या रूपात मी तुला भेटेन, तिच्या मार्फत तू मला भेटू शकतोस, माझी पूजा करू शकतोस. आणि तेव्हापासून कुमारी देवीची ही प्रथा सुरू झाली. थोडक्यात नेवारी कम्युनिटीच्या एका मुलीला देवी तलेजूचा अवतार मानलं जातं, पण हे तोपर्यंतच जोपर्यंत ती मुलगी किशोरावस्थेत येत नाही, थोडक्यात जोपर्यंत तिचे पिरियड्स येत नाही तोपर्यंत त्या मुलीला देवीचा अवतार म्हणून तिला पूजलं जातं. तिला Living Goddess Of Nepal असं म्हटलं जातं.
आता पुन्हा एकदा अडीच वर्षांच्या Arya Tara Shakya हिची कुमारी देवी म्हणून निवड करण्यात आली. पण ही निवड प्रक्रिया सोपी नसते. कुमारी देवीसाठी त्याच मुलींची निवड केली जाते ज्यांचं वय दोन ते चार वर्ष इतकं आहे, जी नेवारी समाजातली आहे, जिच्या शरीरावर कोणतेही व्रण किंवा खूण नाहीये, जी नाजूक पण तितकीच निडर असेल, तिला कुठलाही आजार नसला पाहिजे, तिचे हातपाय नाजूक असले पाहिजे, डोळे आणि केस पूर्ण काळे असले पाहिजे, तिचा रंग गोरा किंवा सावळा असला पाहिजे, शिवाय तिचे दात पूर्णपणे असले पाहिजे, म्हणजे जे आपण दुधाचे दात म्हणतो ते वीसच्या वीसही दात असले पाहिजे. या सर्व गोष्टी ज्यांच्यामध्ये परफेक्ट असतील त्याच मुली या प्रोसेसमध्ये पुढे जातात. या सिलेक्टिव्ह मुलींची कुंडली राजाच्या कुंडलीसोबत मॅच केली जाते आणि जिची कुंडली जास्तीत जास्त मॅच होईल तिला राजा कुमारी देवी म्हणून सिलेक्ट करतो. यानंतर विजयादशमी म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी काली मातेला एकशे आठ म्हैस आणि बकऱ्यांचा बळी दिला जातो आणि ज्या मुलीची कुमारी देवी म्हणून निवड केलेली असते तिला एक रात्र त्या अंगणात चालावं लागतं जिथे बळी दिलेल्या म्हशी आणि बकऱ्या असतील. जर ती मुलगी न घाबरता इथे चालली तर तिला पुढच्या परीक्षेसाठी पात्र ठरवलं जातं आणि ती जर का घाबरली तर दुसऱ्या मुलीची निवड केली जाते. पण जर ती घाबरली नाही तर त्या मुलीला एक दिवस एकटीलाच एका खोलीत रात्रभर राहावं लागतं जिथे या एकशे आठ प्राण्यांची फक्त मुंडकी असेल. यानंतर शेवटची परीक्षा असते ती म्हणजे या मुलींना एक कुमारीचे दागिने आणि काही गोष्टी ओळखायच्या असतात. जर तिला हे ओळखता आलं तर मग फायनली तिला कुमारी देवी म्हणून घोषित केलं जातं आणि तिला कुमारी घरमध्ये शिफ्ट केलं जातं. थोडक्यात तिला तिच्या आई-बाबांना सोडून, आपल्या घराला सोडून इथे येऊन राहावं लागतं. आता तसं बघायला गेलं तर नेपाळमध्ये अशा अनेक कुमारी देवी असतात, पण काठमांडूची कुमारी देवी खास असते म्हणून तिला Royal Kumari असं म्हटलं जातं. त्यांच्या देखभालीसाठी केअरटेकर असतात आणि त्यांना सगळ्या सुविधा पुरवल्या जातात. पण बाकीच्या कुमारी देवी त्यांच्या त्यांच्या घरीच राहतात, पण तिथे त्यांना देवीसारखंच ठेवलं जातं. त्यांची पूजा केली जाते, रोज आरती केली जाते. तिला घरातले कोणीच नावाने हाक मारत नाही, तिला देवीच्या नावाने हाक मारली जाते. तिचं दर्शन घेण्यासाठी रोज अनेक भाविक येत असतात. या सगळ्यामुळे अनेकदा त्या कुमारी देवीचे आई वडील नोकरी वगैरे सोडून देतात आणि त्यांना घरातच लक्ष द्यावं लागतं. या कुमारींना अनेक गोष्टी नंतर फॉलो कराव्या लागतात, जसं की कुमारी कोणाशीही बोलू शकत नाही अनलेस आई वडील किंवा केअरटेकर. इव्हन ती आलेल्या भक्तांशी सुद्धा बोलू शकत नाही. तिला लाल रंगाचेच कपडे घालावे लागतात. ती कुठेही चालत जात नाही, तिला सगळीकडे उचलून नेलं जातं. हे यासाठी कारण चालता चालता जरी तिला काही लागलं आणि तिच्या पायातून रक्त आलं तर देवीचं तिच्यातलं अस्तित्व निघून जाईल आणि तिला कुमारी देवी म्हणून स्वीकारलं जाणार नाही. या कुमारी देवीबद्दल आणखी एक महत्वाची गोष्ट म्हणजे तिचे फेशियल एक्सप्रेशन. तिच्या एक्सप्रेशन्सना फार महत्व आहे. यात कुमारीचे सिरियस एक्सप्रेशन्स म्हणजेच भक्तांच्या सगळ्या इच्छा पूर्ण होणार. जर कुमारी रडली तर काहीतरी वाईट होणार आणि जर ती हसली तर कोणाचा तरी मृत्यू होणार असं मानलं जातं.
म्हणूनच जितका तिचा फेस सिरियस तितका चांगला असं म्हणतात. पण या एका परंपरेसाठी एक कुमारी स्वतःच्या आयुष्यातली आठ ते दहा वर्ष देते. हा मान्य आहे की या काळात तिच्या सगळ्या इच्छा पूर्ण केल्या जातात. तिला अगदी प्रिन्सेस ट्रीटमेंट दिली जाते. दूर दूरहून लोक फक्त तिच्या दर्शनासाठी येतात. पण या सगळ्यात त्या मुलीच्या वेलबिंगचं काय? तिच्या मेंटल हेल्थवर, तिच्या प्रोग्रेसवर परिणाम होतो त्याचं काय? आणि अचानक एक दिवस त्या मुलीचे पिरियड्स आल्यावर रातोरात ती मुलगी देवीपासून सामान्य मुलगी बनते आणि सुरू होते तिची खरी परीक्षा. कारण त्यानंतर त्या मुलींना साधं नीट चालायलाही जमत नाही, नाही त्या कोणाशी नीट बोलू शकतात, कारण ओव्हरऑल सोशलाइज व्हायला त्या घाबरतात. पुढे जाऊन तर अशा मुलींशी कोणी लग्न सुद्धा करायला मागत नाही. याचं एक कारण म्हणजे नेपाळमध्ये असं मानलं जातं की जो पण कोणी कुमारीशी लग्न करेल त्याचा काही वर्षातच मृत्यू होतो. या सगळ्या गोष्टींचा विचार केल्यावर एक प्रश्न पडतो की एखादी परंपरा एका लहान मुलीच्या जीवापेक्षा, तिच्या हक्कांपेक्षा मोठी आहे का? प्रत्येक गोष्टीला दोन बाजू असतात, तसंच या गोष्टीलाही आहे. पण याच्या निगेटिव्ह बाजूकडे फारसं लक्ष दिलं जात नाही. दरम्यान हल्ली नेपाळच्या सोशल ऍक्टिव्हिस्टच्या सतत होणाऱ्या प्रोटेस्टमुळे आता यात थोडेफार बदल केले गेलेत. जसं की या कुमारींना शिकण्याची परवानगी आहे, मित्रमैत्रिणींसोबत थोडंफार बोलण्याची परवानगी आहे, पण रॉयल कुमारीला मात्र शिक्षक घरी येऊनच शिकवतात. ती फक्त वर्षातले बारा ते तेरा दिवसच, जे की सण उत्सव असतात तेव्हाच बाहेर पडते. शिवाय कुमारिकेच्या आर्थिक स्थिरतेसाठी नेपाळ सरकार पेन्शन सुद्धा देतं. पण अगेन ज्या गोष्टी आपल्याला त्या त्या वयात घराच्या बाहेर पडून चार लोकात मिसळल्यावर कळतात त्या बंद महालात नाही कळू शकत. आणि नेमकं हेच होतं एका कुमारी देवीच्या बाबतीत. तुम्हाला या परंपरेबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.